तर पहलगाम दहशतवादी हल्ल्याचा जळगावकरांनी निषेध केलेला आहे. अत्यंत तीव्र शब्दात या हल्ल्याचा निषेध करण्यात आलेला आहे. रस्त्यावर लावलेल्या पाकिस्तानी झेंड्याची होळी जळगावकरांनी केली. रामेश्वर कॉलनीतील तरुण आक्रमक झालेले आहेत या हल्ल्याच्या विरोधात आणि पहलगाम हल्ल्याचा जळगावमध्ये तीव्रतेने निषेध नोंदवण्यात आलेला आहे. या दहशतवादी हल्ल्याच्या निषेधार्थ जळगाव शहरातील रामेश्वर कॉलनी परिसरामध्ये तरुणांनी संताप व्यक्त केला आणि आक्रमक पवित्रा घेतला. परिसरातील प्रमुख रस्त्यांवर पाकिस्तानचे झेंडे चिटकवून त्यानंतर पेट्रोल टाकून हे झेंडे या तरुणांनी जाळलेले आहेत आणि पायदळी तुडवले आहेत.
पाकिस्तानने जो भ्याड हल्ला केलेला आहे त्या हल्ल्याच्या निषेधार्थ त्यांचा राष्ट्रीय ध्वज रस्त्यावर लावून त्यांचा निषेध दर्शवतोय. आता आम्ही ज्या प्रकारे त्यांच्या राष्ट्रीय ध्वजाची राख रांगोळी केली त्याप्रमाणे आमची भावना आहे मोदी सरकारकडे की त्यांनी पाकिस्तानची राख रांगोळी करावी.